आज निपाणीसह सर्व ठिकाणी महात्मा गांधी जयंती मोठ्या उत्साहात साजरा झाला. आज निपाणीमधील गांधी चौक येथे महात्मा गांधी जयंती मोठ्या उत्साहात साजरी झाली. यावेळी निपाणी नगरपालिकेचे नगराध्यक्ष, उपाध्यक्ष, सभापती, नगरसेवक, नगरसेविका तसेच नगरपालिकेतील कर्मचारी वर्ग उपस्थित होते. निपाणीतील मान्यवर पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. त्याचबरोबर मध्यवर्ती रिक्षा चालक मालक संघटनेचे झाकीर नायकवडे, अल्ताफ शानेदिवान, टिप्पू काजी, फारुख तुरेवाले, राजू पाटील, सुरेश पाटील, दौलत नायकवडे, मनसूर मुल्ला, सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते या महात्मा गांधीजी पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून गांधी जयंती मोठ्या उत्साहाने साजरी केली. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नवीन नवीन बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क 9731979476 या नंबरवरती संपर्क करा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.